काय मंडळी, मटण पाहून मस्त असं तोंडाला पाणी सुटलं ना? सुटणारच, कारण की केला आहे मी सातारा स्पेशल वाटण घालून हे मटणाचा रस्सा. चला तर मग बघूया आपण रेसिपी. तर मूड फूड प्रियांका ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीसाठी मी घेतला आहे 1 किलो मटण. तर हे फ्रेश मटण घेतलं आहे. यामध्ये मी अद्रक, लसूण, हळद, मीठ हे पेस्ट घालून मस्त असं मुरवण्यासाठी ठेवलं होतं. 20 मिनटं ह्या मुरवण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर ना आपण ह्याला छान असं मुरल्यानंतरनं मी हे वाफवून घेणार आहे. तर यासाठी मी एक टोप घेतला आहे, त्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलं आहे. बारीक चिरलेले 2 कांदे मस्त असे परतून घ्यायचे सोनेरी रंगावर येईपर्यंत. मग त्यामध्ये अद्रक, लसूण, खोबऱ्याचं वाटण घालायचं व थोडंसं मीठ घालून मस्त असं परतून द्यायचं. अगदी सोनेरी रंगावर आलं की मग हे आपण यामध्ये मटण ॲड करायचं. तर मटण छान असं वाफवून घ्यायचं अंगच्या पाण्यावर. यामध्ये पाणी आपण गरम टाकायचं. तर त्यासाठी पाणी गरम करण्यासाठी मी ताटामध्ये 1 तांब्या पाणी ओतून घेत आहे. तर अंगच्या पाण्यावर जर पाणी सुटेपर्यंत जर शिजलं ना मटण तर चव खूप अप्रतिम लागते. तर गावच्या बोकडाच्या मटणाची चव खूपच छान लागते. तर चला तर मग ताटावरचं पाणी गरम झालं की मग ताटातलं पाणी ह्यामध्ये ओतायचं. तर जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे ह्या रश्श्यामध्ये तर तेवढं आपण गरमच पाणी यूज करायचं. तर आणखीन मला 1 तांब्या पाणी लागणार आहे म्हणून मी ताटामध्ये 1 तांब्या पाणी आणखीन ओतून ठेवणार आहे. तर त्यासाठी आता आपण मटणाचा रस्सा बनवण्यासाठी जे वाटण लागणार आहे ते वाटण बघूया. तर त्यासाठी मी भाजके डाळवा घेतला आहे, तीळ घेतले आहेत. तर त्याचबरोबर 2 मूठ मी तांदूळ भाजून घेतले आणि 2 मूठ तीळ घेतले आहेत, तेही मी भाजून घेणार आहे. तर हे भाजके वाटण आपण बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे कोरडं वाटण. आणि त्यानंतर मग आपण कांदा पण भाजून घ्यायचा आहे. तर ह्यामध्ये आपण टोमॅटो दही न टाकता मटणाचा रस्सा बनवणार आहोत, खूप छान लागतो. तर कांदा पण सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचा. तर त्यासाठी मी तेल आणि मीठ ह्या कांद्यावरती सोडून घेतलं आहे, ज्यामुळे आपला कांदा लवकर भाजला जातो. तर कांदा भाजल्यानंतर मी पुदिना, अद्रक, जिरे, दोन चमचे चटणी टाकून थोडं मीठ टाकून आपण हे वाटण करून घेऊया. तर मी हे दोन्ही वाटण करून घेतले, एक म्हणजे तांदूळ, डाळ आणि तिळचं वाटण आणि दुसरं म्हणजे चटणीचं वाटण. तर छान असं आपलं झालं आहे वाटण. तर आता आपण रस्सा करून घेऊया. तर बाजूला मी लसूण, खोबरं, अद्रकचं वाटणसुद्धा ठेवलेलं आहे, बघू शकता. हे 3 वाटणं महत्त्वाचे आहेत आपल्या आजच्या रश्श्यासाठी. तर आता हे माझं अळणी रस्सा झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे मऊसूत शिजलेला आहे. तर मी हे सेपरेट काढून घेणार आहे सुक्या मटणासाठी. याची रेसिपी नेक्स्ट परत कधीतरी. तर आज आपण मटणाचा रस्सा बघणार आहोत.
तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. नंतर मग आपण आता ह्यामध्ये सर्वप्रथम लसूण खोबरं टाकून मस्त भाजून घ्यायचं. यामध्ये लसूण, खोबरं, अद्रक आणि थोडासा पुदिना घालून वाटण केलेलं आहे. हे छान परतत आल्यानंतर ना यामध्ये आपण जे तांदूळ, डाळ आणि तिळचं वाटण होतं ते पण टाकून छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर कांदा आणि चटणीचं वाटण जे होतं ते पण टाकून मस्त असं परतायचं. मग थोडंसं गरम पाणी ॲड करायचं. आपल्याकडे अळणी रस्सा आहे तर मी तोच पळीने ह्यामध्ये घालून घेते आणि छान 2 उकळी मारून घेते. अशी छान अशी उकळी मारल्यानंतर मग हे आपण यामध्ये मी थोडीशी चटणी पावडर टाकत आहे तर्री येण्यासाठी, खूप छान लागते, तुम्ही कोणतीही वापरू शकता. चला तर मग आता हे सगळं मिश्रण जे आहे कढईतलं ते आपण रश्श्यामध्ये टाकून घ्यायचं. अळणी रश्श्यामध्ये आपला मस्त असा रस्सा झणझणीत तयार होतो. तर ताटामधलं वाटणाचं पाणी जे वेस्ट अजिबात घालवायचं नाही, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, विसळून घ्यायचं आणि ते सुद्धा गरम करून छान पुसून कढईतलं सगळं वाटण जे आहे ते त्या टोपामध्ये टाकून मस्त आपण रस्सा आपला शिजून द्यायचा. तर आपला हा रस्सा तयार आहे, बघू शकता एवढा मी केला आहे 1 किलोच्या मटणाचा, खूप टेस्टी असा लागतो. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला लवकरात लवकर कमेंट करून सांगा तुम्ही पण अशी करता का. तर मस्त असं माझा आता मटणाचा रस्सा आणि 2 चपात्या <laughs> मी घेतल्या आहेत खायला. तर बघू शकता खूप छान आणि डिलिशियस दिसत आहे. तर धन्यवाद, भेटू पुन्हा छान असा व्हिडिओ घेऊन. प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा.